नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे खव्याचे रसरशीत रवाळ मऊसूद असे गुलाब जाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात, ते पण सरळ सोप्या स्टेप्समध्ये. सर्वप्रथम अशा प्रकारे ताजा अर्धा किलो खवा घ्यावा आणि अर्धी वाटी बारीक रवा व एक वाटी मैदा घ्यावा. अशा प्रकारे हाताने खव्याचा चुरा करून घेऊयात. चांगल्या प्रकारे त्याचा चुरा करूयात. चुरा केलेला खवा असा दिसला पाहिजे. नंतर हा चुरा केलेला खवा एका ताटामध्ये घेऊन ठेवूयात. आता खवा चांगल्या प्रकारे मळून घ्यावा. 5 मिनिटे तरी त्याला चांगले हाताने मळून घ्यावे. आता हा खवा चांगल्या प्रकारे मळून घेऊयात. पीठ चांगले हाताने मळून घेऊ. तुम्ही बघतच असाल, खव्याला खूप मळून घ्यावं लागेल. साधारण 5-10 मिनिटं तरी खवा मळून घ्यावा. या मळलेल्या खव्यात अर्धी वाटी रवा घालावा आणि एक वाटी मैदा घालावा आणि पुन्हा या खव्याला चांगले मळून घ्यावे. खवा मळतानाच यात थोडीशी वेलची पूड घालावी. पीठ जास्त घट्ट आणि सैल नसले पाहिजे. अशा प्रकारे खवा मळून घ्यावा. आता या पिठाचे छोट्या पेढ्याएवढा गोळा घेऊन गुलाबजाम वळावेत. दाब देऊन गुलाबजाम वळावेत. अशा प्रकारे 70-80 तरी गुलाबजाम होतीलच. तुम्ही बघतच असाल तर अशा प्रकारे अर्ध्या किलो खव्याचे 70-80 गुलाबजाम होऊनच जातात. आता मध्यम आचेवर कढई ठेवून तेलात गुलाबजाम तळण्यासाठी अशा प्रकारे सोडावे. तेलाचे तापमान मंद असावे.